कागदोपत्री परिपूर्ण विवाह असेल तर प्रेमाची काय गरज, बरोबर ना? हे मी नाही, वरवरचे वधूवर एक बिनप्रेमाची लव्ह स्टोरी या नाटकातील पात्रांच्या मनात आलेला प्रश्न. नमस्कार, मी प्रियंका, वशिलामध्ये आपलं स्वागत. वरवरचे वधूवर हे नाटक आताच्या विवाह संस्था आणि त्याच्या सभोवतालच्या समस्या, आव्हानं, दुविधा आणि संघर्षावर एक नवीन दृष्टिकोन टाकणारं नाटक. या नाटकाचं लेखन आणि दिग्दर्शन केलंय विराजस कुलकर्णी यांनी, तर कलाकार आहेत सखी गोखले, सुव्रत जोशी, सूरज पारसनीस. वरवरचे वधूवर ही गोष्ट आहे मोहित माने म्हणजे सुव्रत जोशी आणि विशाखा माने म्हणजे सखी गोखले यांची. दोघांनीही आपली वयाची तिशी ओलांडली आहे. ते दोघेही अशा क्षेत्रात काम करतात जिथे त्यांच्या विवाह प्रक्रियेत अडथळा येतो. आता ते वैयक्तिकरित्या आणि एकत्रितपणे त्यांच्या समस्यांवर मात करतील का, आणि करतील तर कसं, हा या नाटकाचा मुख्य विषय. गुंतागुंतीची कथा आहे. कामाचा व्याप सांभाळणं, आपापल्या आईसोबत गुपित गोष्टी करणं, या सगळ्यात स्वतःच्या आयुष्यासाठी आणि प्रेमासाठी, लग्नासाठी वेळ काढायला ते विसरतात. जेव्हा त्यांच्यामधील समान दुःखाची जाणीव होते तेव्हा ते सोयीच्या लग्नासाठी एक करार करतात. मोहित आणि विशाखा यांचा हा एकत्र प्रवास अजिबात सामान्य नाहीये. मजेदार, हृदयस्पर्शी आणि सांगीतिक आणि चित्तथरारक आहे. दोघांनीही याची अपेक्षा केली नव्हती. हे नाटक अशा विषयांना, प्रश्नांना संबोधित करतं जे सुरुवातीला महत्त्वाचे वाटत नसले तरी नातं जसजसं पुढे जातं तसतसं हाताळणं मात्र कठीण होतं. हे नाटक प्रेक्षकांना आकर्षित करेल हे निश्चित. निषाद गोलांबरे यांचं संगीत उत्तम झालंय आणि नाटक पाहिल्यानंतर काही दिवस नक्कीच गाण्याची ट्यून गुणगुणाल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी VASHILA पेजला फॉलो करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.